24 रोजी वैराग पोलीस ठाण्यात श्री सच्चिदानंद संतनाथ महाराज यांची यात्रा 15 ते 20 दरम्यान असल्याने वैराग शहरातील प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ नागरिक, विविध खात्याचे पदाधिकारी यांना बोलवून यात्रेच्या नियोजन करण्याबाबत बैठक घेण्यात आली होती. सदर यात्रेच्या बैठकीत सर्वांना शांतता राखण्याचे आवाहन देण्यात आले होते. तसेच ग्रामस्थांच्या काही अडचणी आहेत याबाबत विचारपूस करण्यात आली होती. तसेच त्याचे निराकरणही करण्यात आले होते. वैराग शहरामध्ये यात्रेदरम्यान लेझिम हा महत्त्वाचा खेळ असल्याने लेझिम पथकातील पथक प्रमुखांना तशा सूचना देण्यात आलेल्या होत्या. काही अनुचित प्रकार घडू नये याबाबत खबरदारी घेण्यात आली होती. त्या दरम्यान रात्री लेझिम मंडळाची प्रॅक्टिस चालू असताना अभिलेखावरील आरोपी अक्षय अंधारे तसेच अभिजित येळणे हे पोलीस ठाण्यात त्यांचा वाद झाल्यामुळे आले होते. त्यांना समजावून सांगून परत पाठवण्यात आले होते. ते परत आल्यानंतर ते जास्तच एकमेकावरती वाद करत एकमेकाशी वाद करत असताना त्यांचे मोबाईल तपासले असता अभिजित येळणे यांचे मोबाईलमध्ये एक गावठी पिस्टल दिसून आल्याने त्याच्याकडे ती चौकशी करण्यात आली. तसेच त्या संबंधाने माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण तसेच ॲडिशनल SP Solapur ग्रामीण, उपविभागीय अधिकारी बार्शी यांना संपर्क करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली चौकशी करून सदरचा गावठी पिस्टल व 4 जिवंत काडतूस जप्त करण्यात आलेले आहेत. त्याबाबत गुन्हा नोंद करण्यात आलेला असून सदरचे काडतुसे व पिस्टल, गावठी पिस्टल कुठून आणला याबाबत तपास चालू आहे.